संवेद्या आत्मरूपा. आता शीतोष्णाची या वाहणी तेच सुखदुःखाची गडसणी येन समाती काही बोलणी मानापमानाची. जे जया वाटा सुरू आहे तेऊ ते तेजाचे विश्व आहे तेसे तया पावे ते आहे तोची म्हणून. म्हणजे आता या शब्दाचा अर्थ ज्या जीवाला ब्रह्मत्व प्राप्त झालं किंवा तो प्राप्त झाला हा शब्दप्रयोग आपल्या भाषेनुसार आपण करतोय की जो जीव ब्रह्मस्वरूपात विलीन झाला किंवा ब्रह्मस्वरूपाची ओळख ज्याला झाली, म्हणजे मुळातच ब्रह्मस्वरूप असलेल्या जीवाला आपली ओळख झाली, कारण ते हा शब्दप्रयोग जास्त योग्य आहे. म्हणजे कारण काय ब्रह्मत्व त्याच्या ठिकाणी आधीच आहे ना. ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलं तैसा देहांकरो नाथिला हा सबूळ जयाचा नाशिला तोची परमात्मा संचल आधीची आहे, आहे की नाही? तो परमात्मा आधीच आहे, ब्रह्म आधीच आहे. नसलेलं ब्रह्म येत नाही, होत नाही, आहे तेच ब्रह्म होतं. तर अशी एकदा स्थिती त्याची झाली की मग त्या परमात्मा स्वरूपता एकदा त्याला झाली की मग त्याच्या ठिकाणी शीत उष्णता हा प्रवाह राहत नाही, एकदेशीपणा जो आहे. हे सगळे जे प्रवाह आहेत शीत उष्ण, मान अपमान, सुख दुःख, ज्ञान अज्ञान, हे एकदेशी प्रवाह झाले, म्हणजे परिच्छिन्न प्रवाह आहेत, हे व्यापक प्रवाह नाहीत, हे सगळे परिच्छिन्न आहेत, तोडणारे प्रवाह आहेत, खंडित होणारे प्रवाह आहेत. आत्मा कसा अखंड आहे, अखंडम सच्चिदानंदम अवांग मनस गोचरम आत्मानम अखिलाधारम आश्रय भीष्ट सिद्धये, असं वेदांत साराचं हे मंगलाचरण. त्यातलं पहिलं महत्त्वाचा आत्मा हा अखंड आहे, तो तुटलेला नाही, असं परिच्छिन्न झालेला नाही, इथं तुटला इथं तुटला असं नाही, किंवा इथं त्याची मर्यादा इतकीच आहे. अखंड असलेला आत्मा असल्यामुळे तो व्यापक आहे. मुळात व्यापक असलेला आत्मा त्याच्याबद्दल सांगतात की मग त्याला शीतोष्णाची या वाहणी ते तर सुखदुःखाची गडसणी, आता सुखदुःखही राहणार नाही त्याला, शीतोष्णही राहणार नाही, कारण शीतोष्ण सुखदुःख हे धर्म अंतःकरणाचे आहेत आणि अंतःकरण मर्यादित आहे. अंतःकरण वेदांताच्या म्हणण्यानुसार मध्यम प्रमाणाचं आहे, ज्याचा जेवढा जीव आपला मनुष्याचा जेवढा देह आहे त्या देहानुसार मध्यम प्रमाणाचं अंतःकरण, कारण आत मन हे जे आहे ते उत्पन्न होतं आणि नष्ट होतं, असं दोन्ही त्याचं असल्यामुळे त्याला मध्यम प्रमाण म्हटलं. ते झालं परिच्छिन्न, मर्यादित, भेदक झालं ते. अंतःकरणच माणसाला जीवाला किंवा एका जीवापासून दुसऱ्या जीवाला वेगळं करतं.
किंवा ब्रह्मापासून जीवाला वेगळा करतं. भेदक कोण आहे तर भेदक कोण असेल उपाधी तर तो म्हणजे अंतःकरणाचा उपाधी आहे. हे सगळे धर्म जे आहेत वस्तुतः त्या उपाधीला मी समजल्यामुळं आपण मी काल दृष्टांत दिला की सगळी घाण कशावर असते तर ते आरशावर असते. त्या बिंब प्रतिबिंबवादामध्ये घाण कशावर असते? आरशावर असते. त्या बिंबालाही लागत नाही घाण, प्रतिबिंबालाही नसते, असते ते उपाधीवर घाण. पण उपाधीवर म्हणजे त्या आरशावर घाण दिसत असल्यामुळं त्या आरशामध्ये प्रतिबिंब अस्पष्ट दिसतं, आहे की नाही? कारण उपाधीचा एक स्वभाव असा आहे की उपाधी हा प्रत किंवा प्रतिबिंब पक्षपाती असतो. म्हणजे तो घाण आपली कोणावर दाखवतो? प्रतिबिंबावर दाखवतो. उपाधीचा हा वैशिष्ट्य. तसं अंतःकरणाच्या ठिकाणी असलेले सुख दुःख सगळे काम क्रोध विकार षड्रिपू वगैरे काय म्हणतात त्या वेगवेगळ्या वृत्त्या सगळ्या, हे सगळे विचार चांगले बरे वाईट विचार, शुभ अशुभ विचार जे काय असतील हे सगळे विचार कोणाच्या ठिकाणी राहत आहेत वस्तुतः अंतःकरणाच्या ठिकाणी. मग ते दाखवतात कोणाच्या ठिकाणी? आत्म्याच्या ठिकाणी असल्यासारखे आपल्याला भासतात. आपल्या एरवीचा व्यवहार ब्रह्मज्ञान ज्याला झालेला नाही असा जो सामान्य जीव आहे त्याच्या जीवाच्या बाबतीमध्ये, म्हणजे आपल्यासारख्यांच्या बाबतीमध्ये वस्तुतः हे सगळे विचार अंतःकरणाचे आपल्या ठिकाणी असं आपण समजतो अंतःकरणाच्या ठिकाणी, आहे की नाही? त्यामुळे आपल्याला सुखदुःख वाटायला लागतं. एकदा मी ब्रह्म आहे म्हणून झाला, दोन अनुभव, अनुभव कसा आहे द्वि द्वि प्रकारचा आहे ना. एक मी देह आहे हा पहिला हा अनुभव झाला, हा अनुभव नष्ट होऊन मी ब्रह्म आहे असा अनुभव येतो. आणि तोही दोन प्रकारे येतो. पहिल्यांदा मी ब्रह्म आहे असा येतो आणि नंतर आदो ब्रह्म अहमस्मी त्यनुभूतिते खल्विदम ब्रह्म पश्चात नंतर सर्वं खल्विदम ब्रह्म असा अनुभव येतो. अहम ब्रह्मास्मी हा अनुभव आल्यानंतर ताबडतोब दुसरा अनुभव येतो, तो कोणता? सर्वं खल्विदम ब्रह्म हे संपूर्ण जगत ब्रह्म आहे. आता हा अनुभव व्यापक आहे. अहम ब्रह्मास्मी हा अनुभव एका मर्यादित रूपामध्ये परिच्छिन्न आहे थोडासा, पण नंतरचा सर्वं खल्विदम ब्रह्म हा जो अनुभव आहे हा व्यापक अनुभव आहे. आणि व्यापक अनुभवामध्ये आता हे सगळं बसेल का? एकदेश असलेलं सुखदुःख कोणाचं सुखदुःख येणार तो? आणि अंतःकरणी माझं नाही राहत ना, देह माझा राहत नाही, अंतःकरणी माझं राहत नाही, तर सुखदुःख कोणाचं घेणार? म्हणून म्हणाले शीतोष्णाची या वाहणी ते तर सुखदुःखाची कडसणी येन समाधी काही बोलणी मानापमानाची. आता या अवस्थेमध्ये त्याला मान अपमानाची कुठली बोलणी त्याच्या ठिकाणी संमत होत नाही किंवा मावत नाही, पावत नाही, काही होत नाही, चालतच नाही ती बोलणी, उपयोगच होत नाही, कारण तो त्याच्या पलीकडे गेला. त्याचा आहे जे जया वाटू सूर्य जाये तेव ते तेजाचे विश्व तसे तया पावे ते आहे तोची म्हणून. जसं सूर्याला जिकडे जावं वाटलं तिकडे सूर्य विश्व प्रकाशित होतं की नाही, जातो सूर्य पूर्वेकडे ते सोडून द्या, पण उद्या एखाद्या सूर्याला वाटलं आपण पश्चिमेकडे जाऊ तर विश्व कोणीकडे प्रकाशित होईल? पश्चिमेचं प्रकाशित होईल. हे जसं सूर्याच्या मनावर आहे जगभर, त्याप्रमाणे म्हणाले हे हा जिथं जाईल त्याला ते प्राप्त होत राहतं, तेथे त्याला आपण त्याचं लक्ष देतं. प्राप्त होतं या शब्दाचा अर्थ तेथे त्याला प्राप्त आपण होऊन लक्ष देतं. देखी मेघोनी तुट सुटती धारा तियान रूपती तैसी या सागरा तैशी शुभाशुभ योगीश्वरा नभती आणे. जसं म्हणाले मेघातून पडणारी धारा समुद्राला पोचत नाही, कितीही धारा पाऊस पडला तर समुद्राला जड नसतो तो पाऊस, आहे की नाही. त्याप्रमाणे म्हणाले योग्याला सुद्धा शुभ अशुभ, मान अपमान, सुख दुःख हे काही बोचत नाही. काय त्याला असं वाटतच नाही की आपल्याला भिन्न आहे म्हणून, तो हे सगळं मिथ्या समजून घेतो आणि त्यामुळे त्याला त्याचं काही वाटत नाही, त्याला ब्रह्मरूपच वाटतं. जो हा विज्ञानात्मक भाव, हा त्याचा काय होतो विज्ञानात्मक भाव आहे. तया विपरीता जाहला भावो मग लावला जीव पावो तव ज्ञान ते तोची. हा विज्ञान रूप भाव, विज्ञानात्मक म्हणजे नामरूपात्मक प्रपंचाचा भाव, म्हणजे नामरूपात्मक प्रपंच मीच झालो ना. सर्वं खल्विदं ब्रह्म यामध्ये सर्वम म्हणून कोण आहे? सर्व शब्दाने नामरूपात्मक दिसताना प्रपंच आहे. इदम इदम सर्वम इदम सर्वम खलु ब्रह्म असं ते वाक्य आहे. सर्वं खल्विदम ब्रह्मचं सर्वम खलु इदम ब्रह्मचं अन्वय लावताना कसा लावा लागेल? इदम सर्वम. इदम सर्वम म्हणजे हे, इदम म्हणजे हे, हे म्हणजे जे प्रत्यक्षाने दिसतं ते.
हे सर्व.
हा शब्द प्रयोग तुम्ही केव्हा करता? हा घट आहे. तर अयम शब्दाचा प्रयोग तेव्हाच होतो की जेव्हा ते प्रत्यक्षाने दाखवता येतं, बोट दाखवता येतं तुम्हाला की हे, जर नाही तर मग तुम्हाला नाही दाखवता. आणि त्यातही पुन्हा असं आहे की संस्कृतमध्ये हा शब्दाला दोन शब्द अजून आहेत. एष हा शब्द आहे, अध शब्द आणि इदम शब्द आहे. हा, एतत् अदाह आणि इदम नपुंसकलिंगामध्ये रूप होतात. तर त्यात असं आहे की थोडंसं दूर असेल तर अदाह वापरतात, त्याच्यापेक्षा थोडंसं जवळ आहे मध्यम आहे तर त्याला एषा वापरतात, आणि खूप जवळ आहे तेव्हा इदम वापरतात. हा अत्यंत सन्निकृष्टतरवर्ती, सन्निकृष्ट सन्निकृष्टतर आणि सन्निकृष्टतरतम, अत्यंत सन्निकृष्टतम ज्यावेळेस असतो त्यावेळेस त्या याच्यासाठी इदम शब्द वापरला जातो.
तर ते इदम म्हणजे इतकं जवळ असलेलं ब्रह्म, आपलं कोणतंही नामरूपात्मक प्रपंच, सर्वम इदम हे काय आहे? ब्रह्म आहे. म्हणजे हा ही वेदांताच्या मतानुसार इथं सगळ्या जगाचा बाध होतो, बाध सामानाधिकरण्य. या वाक्यामध्ये काय सांगितलंय? बाध सामानाधिकरण्य, हे अभेद सामानाधिकरण्य नाही. इदमचा आणि ब्रह्म, इदम ब्रह्म म्हणजे हे ब्रह्म आहे याचा अर्थ असा नाही आहे की जगत ब्रह्मरूप म्हणजे जगत तेवढंच खरं आहे असा अर्थ नाही. जसं इथं जर आपल्याला लांबून असं वाटलं एखादा खांब दिसला आणि आपण त्याला चोर समजायला लागलो आणि जवळ गेलो तर अरे हा खांब चोर आहे म्हणतो आपण, या दोघात जो अभेद आहे, हा खांब कधी चोर होतो का? पण आपल्याला चोर म्हणून वाटलेला असतो ना, आहे की नाही? हा जो अभेद आहे म्हणजे एक खरं आणि खोटं आहे, खरं खोट्याचा अभेद होत नाही कधी, हे लक्षात घ्या. काय तसं हे जसं खांब खरा आहे आणि चोर खोटा आहे, तर तिथं बाद कोणाचा होईल? चोरत्वाचा बाद होईल, चोराचा बाद होईल आणि खांबच फक्त राहील. तसं जगतामध्ये आणि ब्रह्म्यामध्ये खरं कोण आहे? ब्रह्म आहे. खोटं कोण आहे? जग आहे. म्हणून इदम सर्वम म्हणजे नामरूपात्मक असलेलं हे सर्व प्रपंच दिसणारं मग हे काय आहे? ब्रह्म आहे. खल्विदम ब्रह्म, ब्रह्म आहे म्हणजे हे सगळं ब्रह्मामध्ये लीन म्हणजे बाद होणार आहे. म्हणजे जे मी नामरूपात्मक प्रपंच समजतोय ते ते ब्रह्म आहे असं त्याचा अर्थ आहे. ज्याचा वरचं रूप मला असं वाटतं की नामरूपात्मक प्रपंचाचं रूप आहे, पण हे प्रपंच खरा नाही, खरं कोण आहे याच्यात? ब्रह्म आहे. म्हणजे जसं जे मी घडा समजतो ते कोण आहे? माती आहे. जे मी सुवर्ण म्हणजे अलंकार समजतो ते कोण आहे? सुवर्ण आहे. तसं जे मी नामरूपात्मक प्रपंच समजतो ते कोण आहे? ब्रह्म आहे. तसं ते सांगितलं. म्हणून हा विज्ञानात्मक भाव, जो हा विज्ञानात्मक भाव, विज्ञानात्मक म्हणजे नामरूपात्मक प्रपंचाचा जो हा भाव आहे, तया विवरिता जाहलो वावो, मग त्याचा विचार करायला लागला तर तो काय होतो? तो तो वावो खोटा ठरतो. कारण खरं आणि खोट्यामध्ये अभेद होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. अभेद, अभेदाचं वस्तुस्थिती अशी की अभेद तेव्हाच असतो जेव्हा वस्तू एक असते. दोन वस्तूचा अभेद होत नाही, दोन वस्तूचा कधी अभेद होत नाही, दोन वस्तूचा तादात्म्य होतं. काय दोन वस्तूचं काय होतं? तादात्म्य होतं, अभेद नाही. अभेद या शब्दाचा अर्थ असा की एक वस्तू असेल तरच. म्हणजे एखादा माणूस आपण काशीत पाहिला, तोच पुन्हा आपण दुसरीकडे मुंबईत, पुण्यात कुठं किंवा आपल्या घरी पाहिला तर तो हा इथं त्या माणसाचा या माणसाचा अभेद आहे. का? तर तो एकच आहे, दोन नाही आहेत ते. काशीत पाहिलेला अमुक एक, तो हेच आहे, दोन नाही आहे. म्हणून त्याला म्हणायचं अभेद, त्याला ऐक्य म्हणायचं. आणि तादात्म्य म्हणजे कसं असतं की दोन वस्तूंचं ज्यावेळेस एकत्रीकरण होतं, दोन वस्तू एकमेकाला ज्यावेळेस जोडल्या जातात म्हणा, समजा की गुण गुण आणि द्रव्यामध्ये हा संबंध असतो, त्यावेळेस त्या दोघांचं काय होतं, तादात्म्य होतं. तादात्म्यात काय असतं, भेदही असतो आणि अभेदही असतो. तादात्म्य शब्दाचा अर्थ काय आहे?
भेद आणि
भेदाभेद, भेद सहिष्णू अभेद असतो. अगदी खूप चांगल्या शास्त्रीय परिभाषेत बोलायचं म्हणजे काय, भेदाला सहन करणारा अभेद असतो तिथं. कळलं का? रूप आणि म्हणजे उदाहरणार्थ एखादं हे हे रूप आहे आणि हे भिंत, हे कपाट आहे, याच्यावर हे रूप आहे, हे रूप म्हणजे रंग. कपाट आणि रंगाचा संबंध इथं तादात्म्य संबंध येतात, कारण इथं रूप तुम्हाला रूप स्वतंत्र कळतं, रूप स्वतःची ओळख स्वतंत्रपणे करून देतो, पण कपाटाला न सोडता कपाटाशी चिटकून राहतो की नाही, आहे की नाही? कपाट आणि ते एकच आहे, ते एक जरी झालं तरी स्वातंत्र्य ओळख आहे, याला तादात्म्य म्हणतात.
स्वतंत्र.
म्हणजे याच्यात भेद पण आहे, अभेद पण आहे.
समवाय संबंध.
हा समवाय संबंध हा नैयायिकांच्या भाषेत तो खरा खोटा आहे, ते नाही न्यायात खरा असेल, आपल्या वेदांतात खोटा आहे तो, कळलं का?
समवाय संबंध आहे.
तर ते त्यामुळे त्या वेदांती त्या ठिकाणी तादात्म्य म्हणतात. जिथं नाही आहे की समवाय संबंध नावाचा संबंध मानतात तिथं वेदांती काय म्हणतात, हा तादात्म्य संबंध आहे. आणि तो तादात्म्य म्हणजे कसं, भेद सहिष्णू अभेद. तादात्म्य शब्दाचा अर्थ भेद सहिष्णू अभेद असतो. तसं जो जो आपण विचार करू तर ब्रह्म आणि जगत यांचं ऐक्य संभवतं का, हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. हे सगळे आधुनिक लोक, प्रवचनकार, कीर्तनकार किंवा आधुनिक अभ्यासक हे काय करतायत की ते अर्धवट विचार करून बोलतात. म्हणून सांगायलो की जो जे भेटेल भूत या मानी भगवंत असं सगळं सांगितलंय, म्हणजे काय नेमकं हे कळलं पाहिजे ना. हे संपूर्ण जगत ब्रह्म आहे म्हणजे काय? जगत ब्रह्म या शब्दाचा अर्थ जगताचं आणि ब्रह्माची सत्ता समान झाली का? आणि जर समजा समान झाली तरी जगत मिथ्या ठरतं. तर अद्वैत सिद्धिकाराने एक दृष्टांत दिला, तो फार आपल्या व्यवहारातला दृष्टांत दिला की जसं एक जावाई बुवा पोरगी पाहायला गेला आणि तिथं गेल्यानंतर त्याने विचार पोरीच्या बापाने विचारलं तुमचं गोत्र काय? जुना दृष्टांत आहे. म्हणलं जे गोत्र यदेव भवतां गोत्र तदेव अस्माकं, जे तुमचे म्हणलं तेच आमचे म्हणलं. विवाह होईल का? <laughs> विवाह होईल का? जे तुमचं गोत्र आहे ते आमचं गोत्र म्हणजे जसं होत नाही, म्हणजे एकच गोत्र असल्यामुळे विवाह जसा सिद्ध होत नाही, तसं जी सत्ता ब्रह्माची ती जर जगताची म्हटलं तर जगताला सत्ता राहिली का?
जगत खरं ठरलं का? मिथ्या आपोआप ठरलं ते, कळलं का? या दृष्टांतानं जसं दोन्ही गोत्र एक आहेत म्हटल्यानंतर विवाह सिद्ध होत नाही, तसं जगत आणि ब्रह्म एक आहे असं जर म्हटलं तर जगताची सत्ता सिद्ध होत नाही, जगताचं अस्तित्व सिद्ध होतं. म्हणून जगत आपोआप मिथ्या ठरतं. हे या लोकांना कळत नाही. हे सगळे आधुनिक लोक काय समजतात की जगताची सत्ता आहे आणि तरी ते ब्रह्मेशी अभिन्न आहे, असं होत नाही. दोन खऱ्या वस्तू एक कशा होतील? विचार करा. दोन खऱ्या वस्तू एक होत नाही, एक खोटी एक खरं ही वस्तू एक होत नाही. हे कळलं का? एकच खरी तीच वस्तू एक असते आणि त्यात त्याचाच अभेद असतो. खऱ्या खोट्याचा अभेद नसतो. एक खरी एक खोटी कसं होईल अभेद? सत असताचा संबंध असू शकत नाही. म्हणून त्यांनी सांगितलं की जो जो विचार करावा मग लागला जव पाहो तव ज्ञान ते तोची. मग काय होतं म्हणाले, त्याचा याचा अंत लागतो, वाव लागतो. याचा वाव लागतो म्हणजे अंत होतो. नामरूपात्मक प्रपंचाचा जो जो भाव मी पाहिला आणि विचार करायला लागला तर काय व्हायला की नामरूपात्मक प्रपंच अरे हे विलीन होऊन जातं, हे नाहीच आहे असं लक्षात येतं. जगत नाहीच आहे असं लक्षात यायला लागतं की ज्याला आपण जगत समजतोय ते जगत नसून ते कोण आहे? ब्रह्म आहे. वासुदेव सर्व इति, सर्वं खल्विदं ब्रह्मचंच भाषांतर आहे वासुदेव सर्व मिती. समाहात्मा सुदुर्लभ आहे पुढलं वाक्य सोडून, पण हे वाक्य जे आहे ते वासुदेव सर्व मिती हे सर्वं खल्विदं ब्रह्मच आहे. की भगवंताला वासुदेव हे नाव आहे का म्हटलं की वासनात वासुदेवस्य वासितम भुवनत्रयम, भगवंत संपूर्ण जगतामध्ये राहिला. वस धातू, वस धातूचा अर्थ सगळ्या जगामध्ये तो आहे राहणे, तो सगळ्या जगात आहे म्हणून त्याला वासुदेव म्हणतात. वासितम भुवनत्रयम, तिन्ही भुवन, त्याला भुवनत्रय म्हणजे संपूर्ण जगत, वासितम म्हणजे राहिला तो, त्यांना अधिष्ठित केलं त्यांना, म्हणून त्याला वासुदेव म्हणतात. तर वासुदेव सर्वमिती हे संपूर्ण जगत काय वाटायला लागतं आपल्याला मग ते हे अरे हे तर प्रपंच हा ज्ञानरूप आहे असं लक्षात, मग तव तव ज्ञान ते तोची, मग ते प्रपंच पूर्ण ज्ञान आहे असं वाटायला लागतं. ज्ञान या शब्दाचा अर्थ विज्ञानात्मक भाव हा ज्ञानात्मक होतो असं ज्ञानोबारायांच्या या ओळीचा अर्थ आहे. काय विज्ञानात्मक भाव, जो हा विज्ञानात्मक भाव तया विवरिता जाहाला वावो, त्याचं विवरण करायला लागलं, विज्ञानात्मक भावाचं, विज्ञानात्मक विचाराचं, दृष्टीचं विवेचन करायला लागलो तर काय झालं, मग लागला जव पावो, त्याचं विवेचन करून विवरणाचा ज्यावेळेस अवकाश भेटला आणि त्याच्याकडे पाहायला लागलो आम्ही, तर म्हणले तव ज्ञान ते तोची, तेव्हा ते तो विज्ञानात भाव, तोच विज्ञानात्मक भाव काय झाला, ज्ञान झाला. ज्ञान म्हणजे ज्ञान म्हणजेच ब्रह्म आहे, दुसरं दुसरं काही नाही.
ब्रह्म.
ज्ञान वेगळं ब्रह्म वेगळं नाही, आहे की नाही. म्हणून आता हे मला सांगा, वेदांताची नीट प्रक्रिया ज्याला कळली नाही त्याला ही ओवी कळेल का? विज्ञानाची वेदांताची जी प्रक्रिया आहे, ज्ञान आणि विज्ञान हे दोन शब्द ज्ञानोबाराय वापरत असताना विज्ञान हा शब्द विशिष्ट ज्ञान या अर्थाने वापरतात. विशिष्ट ज्ञान म्हणलं की ते झालं प्रपंचाचं ज्ञान, आणि नुसतं ज्ञान म्हणजे सामान्य ज्ञान. वेदांताच्या म्हणण्यानुसार चैतन्य सामान्य सगळीकडेच आहे, वृत्तीला विशिष्ट चैतन्य उत्पन्न होतं म्हणून मग ते प्रत्यक्ष वगैरे होतं असं म्हणतात. म्हणजे प्रपंचाचं ज्ञान हे विशिष्ट असतं म्हणून त्यांनी विज्ञान शब्द वापरला. म्हणजे आणि सामान्य जो शब्द आहे चैतन्याला त्याला ज्ञान म्हटलं.
विज्ञान म्हणजे अनुभव मग नाही का थोडंसं? विज्ञान नाही.
ज्ञान हे अनुभवच आहे. विज्ञान म्हणजे अनुभव, म्हणजे वृत्ती रूप अनुभव, वृत्तीरूप अनुभव. तुम्ही अनुभव म्हणा, काय अडचण नाही, पण वस्तुतः अनुभूती जी आहे ती वृत्तीशिवाय ज्याला येते की नाही आपल्याला, म्हणजे आत्म्याचं मीचं जे भान होतं आपल्याला, झोपेतही असतं आपल्याला, की नाही, ते वृत्तीशिवाय असतं. कोणती वृत्ती न होता होतं. वृत्ती केव्हा होते? इंद्रियांच्या द्वाराच वृत्ती तयार होते, तोपर्यंत वृत्ती तयार होत नाही. पण मीचं ज्ञान हे या कशाशिवाय सुद्धा आपोआप होत राहतं. मीचं स्फुरण जे असतं, अहम अहम मी, माझं स्वतःचं मला जे ज्ञान आहे ते कशाने झालं, ती अनुभूती आहे. खरा अनुभव तो आहे. हे घटपटाचा अनुभव हा हे म्हणजे तसा पाहायला लागलं तर ते वृत्तीरूप झाला तो अनुभव, तो मिथ्याच आहे. म्हणजे मूळ अनुभूतीचं हे प्रतिबिंब या सगळ्यामध्ये, घटपटाचा अनुभव जेव्हा आपल्याला येतो ते मूळ वृ अनुभूतीचं प्रतिबिंब आहे. मूळ अनुभूती आपली जी आहे की वृत्तीशिवाय जे अनुभव येतो आपला, आपल्याला आपलं जे ज्ञान होतं ज्याला, म्हणून त्याला वेदांतामध्ये स्वयंप्रकाश असा शब्दप्रयोग वापरला. आत्मा स्वयंप्रकाशी आहे, आत्मा स्वयंसिद्ध आहे, की जे जे स्वसंवेद्या स्वसंवेद्य आहे म्हटलंय. ते स्वसंवेद्य या शब्दाचा अर्थ काय? वृत्तीशिवाय ज्ञान होणं, वृत्तीशिवाय प्रत्यक्ष ज्ञान होणं म्हणजे स्वसंवेद्य. वृत्तीमध्ये परोक्ष वृत्ती असो अथवा अपरोक्ष वृत्ती, कोणतीही वृत्ती न होता जे ज्ञान होतं त्याला म्हणतात अपरोक्ष व्यवहार, त्याला म्हणतात स्वयं स्वसंवेद्य. आणि ती अनुभूती असते. अनुभूती जर पुन्हा त्या अनुभूतीसाठी जर दुसरी अनुभूती मानायला लागलो किंवा ती जर विशिष्ट मानायला लागलो तर मग तिच्यासाठी तिसरी, तिसरीसाठी चौथी अशी अनवस्था आहे, त्याचा दोष चित्सुकीमध्ये दिला. त्यामुळे तसा ॲक्च्युली आपण ज्याला अनुभव म्हणतो, प्रत्यक्ष अनुभव, अनुमान अनुभव, हे लौकिकदृष्ट्या ठीक आहे, पण वेदांताच्या परमार्थिक सत्तेच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर हे अनुभवच नाहीत.
हे सुद्धा एक प्रकारे मिथ्या आहे, कारण ते वृत्तीचा विषय तिथं. असं साक्षी रूपानं जे ज्ञान होईल ते ज्ञान खरं, त्यामुळे त्यांनी सांगितलं. हम्म? तर जो हा विज्ञानात्मक भाव तर या विवरिता जाहाला व्हावो, मग लागला जव पावो तव ज्ञान ते तोची तेच ते विज्ञानात्मक भावात काय होतं, ज्ञानरूप आहे असं कळायला लागतं. म्हणजे संपूर्ण नामरूपात्मक प्रपंच जो प्रगट झालेला आहे ते नामरूपात्मक प्रपंच कोण वाटायला लागतं नंतर ब्रह्म हेच लक्षात येतं. आता असं ब्रह्म एकदा झालं, सर्वांकरिता ब्रह्म अशी अनुभूती एकदा आली. आता म्हणाले आता व्यापको की एकदेशी, मग आत्मा व्यापक आहे का एकदेशात राहतो, सगळ्या शरीरात राहतो का सगळ्या जगात राहतो, हे जे तर्कवितर्क दार्शनिकांचे चालतात, म्हणाले हे उहापोह जे ऐसी, हा जो उहापोह चालतो, उहापोह या शब्दाचा अर्थ तर्कवितर्क, उह आणि अपोह हे दोन शब्द जे आहेत ना हे मीमांसकांचे आहेत. उहापोह करणे हा आपण फार सहज वापरतो, सहज वापरतो, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की उह म्हणजे तर्क आणि अपोह म्हणजे प्रतितर्क.
असं म्हणतो. उठा ठेवून जातो.
अपोह हा शब्द विशिष्ट जर पाहिला तर तो वस्तुतः बौद्धांचा आहे. अपोह ज्ञान म्हणतात ते, जे काही ज्ञान होतं की नाही घटपटाचं जे ज्ञान होतं त्या ज्ञानाला बौद्ध अपोह ज्ञान म्हणतात. आलं तर ते उहापोह म्हणजे तर्क आहे हा, म्हणून हे तर्क चालतात जे एकमेकाचे चालतात की आत्मा एकदेशी आहे का व्यापक आहे, शरीरात नेमकं कुठं राहतो, शरीरात कोणत्या भागात राहतो वगैरे वगैरे जे काय चालतं. म्हणजे आता व्यापक हो की एकदेशी ही उहापोह जे ऐसी ते करावी ठेली अपेशी दुजेन विण. ती व्यापक अमर्याद असल्यामुळं ती चिकित्सा पूर्वी जशी केली जाते ती आता अद्वैत ज्ञाना झाल्यामुळं ती बाजूला ठेवल्या जाते. म्हणजे ती चिकित्साच होत नाही ना, कारण अनुभूती आहे. आता यात सर्वात मोठं शस्त्र कोणतं आहे? अनुभूतीचं आहे. साखर गोड का कडू हा विवाद कुठपर्यंत होईल? जोपर्यंत तुम्ही साखर खाणार नाही तोपर्यंत होईल. साखर खाल्ल्यानंतर तो विवादच संपून जातो. तसं आत्म्याची ही अनुभूती एकदा आली, जगताचं संपूर्ण व्यापकता आपल्या लक्षात आली, जगताची म्हणालो आत्म्याची आत्म्याची व्यापकता लक्षात आल्यानंतर आत्मा शब्दाचा एक अर्थ ब्रह्म पण आहे. आत्मा ब्रह्म हे समान अर्थ की एकच अर्थ आहे. आता ती इथे आत्मा, अत धातूचा अर्थ व्यापक असा पण आहे. आपनोती इथे आत्मा, जो व्यापक आहे त्याला आत्मा म्हणतात. आता शब्दाचा अर्थ खाणे असा पण आहे, जो सगळ्या जगाला खातो तो आत्मा. खातो म्हणजे सगळ्या जगावर आपला स्वतःचं व्यापक असल्यामुळे तो सगळ्या जगाला झाकून टाकतो.
म्हणून त्याला आत्मा म्हणतात. आता ती इथे आत्मा आपनोती आत्मा अशा आत्मा शब्दाची व्याख्या आहे. आणि ब्रह्मशब्दाची व्याख्या काय आहे? बृहत इति बृहत वर्धते, जे वा व्यापक आहे, वाढलेलं आहे, खूप मोठं आहे, त्याला ब्रह्म म्हणतात. म्हणजे तो दोन्हीचा अर्थ एकच. तर ते म्हणाले तर आता व्यापको की एकदेशी हे उहापोही जे आहे ते करावी ठेले अपैशी दुजेन विण, ते आपोआप होऊन जाते म्हणाले. असा अनुभव आल्यामुळे ते आपोआप बंद पडते. कारण दुजेनी विण का बंद पडते? कारण हा व्यापक झाला ना, आता याच्याशिवाय दुसरं कोणी राहिला नाही. म्हणजे तत्र को मोह कशोका एकत्व मनुपश्यता ही जी श्रुती आहे या अवस्थेमध्ये तत्र कहा मोहा कहा शोका, अद्वैत अवस्था एकदा झाली तर तिथे शोकही राहत नाही, मोह राहत नाही. किंवा केनकम विजानीयात अशी एक श्रुती आहे. केन कम विजानीयात, कोण कोणाला जाणणार, कोणी कोणाला पाहायचं आणि कोणी कोणाला पाहायचं. केनकम पश्येत केनकम विजानीयात, कोण कोणाला पाहिल, कोण कोणाला जाणवेल, कोणी कोणाला पाहणार नाही, कोणी कोणाला जाणवणार नाही, कोणा काय, कारण सगळंच एक झालं ना. दुजेने विण हाच हे झाला. म्हणून म्हणाले की ते आपोआप ती करावी की ठेली अपैशी, ती तशी अपैशी ठेवली होते का दुजेने विण. ऐसा शरीरीची परी कौतुके परब्रह्माची ने पाडे तुके जेणे जितली एक इंद्रिये गा. तो असा मनुष्य शरीरामध्ये राहूनच परब्रह्माचं हे ज्ञान त्याला झाले असल्यामुळे तो सहजच काय होतो, जितेंद्रिय होतो. तर जितेंद्रिय तदात्मा वगैरे जो श्लोक आहे त्याचं आता विवरण पुढे येते, आपण थांबू. अवधूत चिंतन श्री.